तिला भविष्य बघता येतं, ते लग्नाचं बघताय माझ्या कधी होणार वगैरे, पण मगाचपासून गणितात जोडते.
बाबा ते मॅचिंग.
बंद कर.
हो, तो लावा दरवाजा.
काही पण बोलतात ना.
पुढच्या 2 वर्षात योगा.
पुढच्या 2 वर्षात काय पण बोलते.
कारण की आता सध्या इथं आहे ना, मग 2 वर्ष तर लागतील ना तिथं.
<laughs>
पुढच्या वर्षी तुमचा बघण्याचा कार्यक्रम
नीरज, मधला दरवाजा बंद कर.
पार उडून जाईल.
बोलते पुढच्या वर्षी बघण्याचा कार्यक्रम होणार माझा आणि त्याच्या पुढच्या वर्षी लग्न, म्हणजे 2026 मध्ये लग्न बोलते माझं. काय पण.
करिअर विचार, लग्नाचं काय बघत बसलायस? नाही तर काय, इकडे करिअरचा काय
लग्न
पोरांचं विचारायचंय.
हे नाही.
लग्न नाही नाही नाही, बायको कशी कशी असणार.
वा.
म्हणजे स्वभाव.
हा, लोकांना करिअरमध्ये इंटरेस्ट नाही, मसालामध्ये इंटरेस्ट आहे.
ओके. म्हणजे करिअरवाली बायको बघायची आहे, आपण आरामात बसायचं घरी.
बायको तर रिकाम टेकडे भेटणार आहे.
वा.
हा, कशावरून कळालं?
ही रेषा इथून इकडे गेली.
दाखव हा दाखव.
ही रेषा, ही जी छोटी रेषा आहे ना, ह्या दोन त्या अशा इथे मिळाल्या आहेत म्हणजे रिकाम टेकडे बायको.
हा. काय पण.
काय पण.
माझे तर जॉईंट आहेत.
खरं म्हणजे
माझे तर जॉईंट आहेत.
त्याचे जॉईन आहेत.
हा, ह्याचं तर जॉईंट आहे.
आता सांग, त्याचं काय आहे मग?
बायकोच नाही.
बायको याची काम म्हणजे काम करणारी आहे.
मग दोघं पण कामं करणार आहेत. तू पण रिकाम टेकडं, तुझी बायको पण रिकाम टेकडी.
चल.
काहीतरी बघितलं पाहिजे. आता नाही.
नाकातली पिवळी काढून ठेवली.
हम्म.
अरे कशी असणार रिकाम? ही खरं बोलते काय?
काय माहिती.
काय पण सांगते. बोलते हे दोन लाईनी जोडल्या.
बाई खरं आहे.
मला एवढं माहिती आहे की ही मॅरेजची लाईन आहे, ही पैशाची लाईन आहे आणि ही लाईफ लाईन आहे.
हा, ही अशी आहे बा. हे जॉईंट नाही होते म्हणजे याचा लव्ह मॅरेज आहे, अर्धाच चंद्र आहे.
म्हणून लव्ह मॅरेज मध्ये ना रिकाम टेकड्या बायका भेटतात.
तो माझा पूर्ण चंद्र आहे, माझा अरेंज मॅरेज.
लव्ह मॅरेज मध्ये रिकाम टेकड्या बायका मिळतात.
समज कोणी तुझ्यासोबत लव्ह मॅरेज केलं म्हणजे तू रिकाम टेकडी आहे.
पण आणि अरेंज मॅरेज केलं तर रिकाम टेकडे.
ती नंतरची गोष्ट.
ही काय भविष्य बघते?
मग
अरे तू
पकवते रे, टाइमपास चालू आहे.
काय जाणून घ्यायचं, जाणून काय घ्यायचं?
तू आईची करतेस हे माझी सोन्याची आहे.
मला वाटलं ह्याच्यावरून बघतात लग्नाचं, ह्याच्यावरून.
हा, मग मी तुला नाही, हे मुलांचं आहे.
सोन्याची आहे ती माझी.
ही जी आहे ती मॅरेज लाईन आहे, ही आहे ती पैशाची लाईन
अगं माझे हे सोन्याचे आणि ते
मुलं बाळ.
आहे, मनी लाईन आहे आणि ही आहे
ह्याचे.
बाळ म्हणजे किती होणार
ती लाईफ लाईन आहे.
नाही लावत मी.
हा
आई शपथ.
बाळ?
घे जा, शिकून ये आधी.
बघ ना, शिकाऊ आहे अजून.
हे काय दिसत नाही काय? हड हे कधीचेच आहे.
ये कौन सा डोंबिवली एस्ट्रोलॉजर है ये.
हे एक आणि ते दुसरे त्या हारावर केलेले
तीन तीन जुळे
ओ my God.
ती खाते.
तीन जुळी मुलं म्हणजे तीन दुने सहा.
अरे
बापरे, सहा.
तीन जुळी मुलं
सहा नाही,
तीन जुळी.
आणि सहा.
फक्त तीनच. सहा.
जुळी.
अरे मला नेलपॉलिश दे ना, मी लावते.
तीन जुळे कसे?
कुठे
तीन मुलं मुली.
थांब.
थांब म्हणते आणि देतच नाही.
थांब, त्याच्यामध्ये आहे,
चार मुलं, चार मुली,
त्यामध्ये ना दोन मुलं आहे आणि एक मुलगी आहे.
ओ my God.
मग सहा ना.
म्हणजे पहिला मोठं, त्यामधलं मोठा असेल, एक मोठी मुलगी असेल
हा हा, म्हणजे
हम्म.
आणि मधला हा दुसरा मुलगा आणि
पहिली मुलगी. हा हा.
अगं इथे आता एका जन्माला
तिसरी मुलगी
अरे थांब ना बाई, बोलते इथे व्हिडिओ बनते मध्ये.
जाताना मारे मारी बनू दे ना,
आणि तिसरी मुलगी आहे.
थांब, काय पहिली?
पहिली मुलगी ती मोठी मुलगी आणि मधला असेल तर मुलगा.
हा हा, मुलगा, परत परत मुलगी.
दोन मुलगी.
प्रॅक्टिस कर ना तू.
<laughs> टीम बनव 11.
आणि काय बघताय तुझा
सब कुछ आता है.
व्हिडिओचा टायटल बनेल, आशीची बायको रिकाम टेकडी
<laughs>
बाय धनु डोंबिवली ॲस्ट्रॉलॉजी.
हा, डोंबिवली.
ए आता नको टाका.
ह्या हातातून काय बघताय? लेफ्ट हँड.
या हातातून.
काय नाही, मुलांचं वाईट.
तो तुझा भविष्य सांगत होता आणि तू त्याचं सांग.
हा?
तो बोलतो तू ही आहे काय रे,
नाही,
काय?
काहीतरी आहे एक हसलेला.
अरे पण हा बोल नाही, चांगलं चांगलं होतं.
हा बोलले ना नाही काहीतरी काहीतरी एक बोललेला भांडखोर.
चांगलं नाही, वाईट, भांडखोर भांडखोर.
हा तेव्हा हा किती हसलेला, तू भांडखोर आहे बरोबर आहेच नाही तू.
कशामध्ये होत?
अय्या, धनु
आणि काय
त्यांनी भविष्य काढलं
भांडखोर आहे.
आतल्या गाठीची,
ॲस्ट्रॉलॉजर सांगितलं
आतल्या गाठीची,
आतल्या गाठीची लिहिलेलं तिथे बाबा,
तुला, आतल्या गाठीशी बोलतोय.
आई शपथ.
ते लिहिलेलं भविष्यामध्ये.
आणि तू एक नंबरची भांडखोर आहे.
पण या आतल्या गाठीचे काय असतं?
आतल्या गाठीची म्हणजे आतल्या गाठ, आतली गाठ असते ती अशी मारायची आतली गाठ.
भांडखोर. हा जर या जगात असेल तर मी भांडखोर असणारच.
<laughs>
अजून कमी पडला तर सांग, मी घेते.
ह्याचं बघ का भविष्यात सगळं वाईट सांग. हे
माझं बघू शकणार नाही.
बाई सांग.
कानात घाल, तिथे कुठे कानातले
हा, हिचं बघते भविष्य.
माझी मेहंदी आहे.
बाहेर.
अरे दिसणारच नाही.
भविष्य नाहीये, भविष्य मिटलेलं आहे.
ते काय म्हणतात?
भविष्य फिक्स झालंय ह्यात. भविष्य फिक्स झालंय आता.
हा, तुमचा आज साखरपुडा आहे.
हा, <laughs> बरोबर.
अरे तुमचा आज साखरपुडा असायला पाहिजे होता.
<laughs> मग साखरपुडाच आहे आज.
आहे तुमचा आहे का? अच्छा, म्हणून तर मी सांगितलं ना, मी सगळं बरोबर आहे.
हो आहे.
हे बघ आयुष्य, बघ आयुष्य.
म्हणजे किती वर्षापर्यंत जगणार?
लाईफ लाईन.
हम्म, मला किती वर्षापर्यंत जगायचं?
अच्छा, म्हणजे मी सांगणार ते तू बोलणार.
काय बोलली?
Just random question.
तुम्हाला किती वर्षापर्यंत जगायचं?
<laughs>
ही काय करणार, सगळं आम्हीच सांगणार.
मी जस्ट असंच विचारलं.
फुकटचे पैसे घेते.
खरं बोलले तर ती शिकाऊ आहे.
येत नाही. येतं, सगळं येतं. आता किती वर्षाचे आहात तुम्ही?
ते पण तूच सांग, हात बघून. 26.
26.
हो, लय पैसे झाले. असंच मग असंच.
आता ती अंदाजा लावणार 26 आहे ना, हा म्हणजे किती 60-70 पर्यंत तरी सांगेल.
तुम्ही ना 80 वर्षाचे.
हा बघितलं, एक अंदाजा लावला तिने. कशावरून कळला 80?
आणि 80 समजा नाही झालं तर तुला येऊन मारेला.
तर फिर मेरे पास पैसा लौटा दूंगी
तू आत्मा आत्मा म्हणून तुझ्या मानगुटीवर बसणार.
80
तू जीत, तू जीत.
मैं, पैसा लौटा दूंगी अपना
80च्या आधी गेलो का मग भूत बनून.
पैसा लौटा दूंगी मैं.
हिला झोपेतून उठवून 80 वर्ष झालेत कुठे मला. उठ. हे
मला असं पण असू शकतं ना, बायकोची आणि तुमची मिळून 80 वर्ष.
यूट्यूब चॅनल चालेल का? हा,
यूट्यूब चॅनल चालू,
पानं बाबा एवढी मिळाली का?
वरती वरती जाणार,
दोनच ठेवा, जाऊ.
वा, व्हेरी गुड.
आंब्याची पानं
प्रगती होत जाणार आहे.
त्यासाठी काय केलं पाहिजे?
ती इथे ठेव आंब्याची पानं.
काय दागिने
रोज ब्लॉग टाकले पाहिजे, अजून काय?
रोज रोज झाली.
काय
रोज ब्लॉग टाकले पाहिजे तरच प्रगती होईल.
रोज व्हिडिओ नाही जमणार.
यार बाई, यांनी
त्यांनी सबस्क्राईब केलं तर नाही चालणार.
नाही,
ते काय खाऊची
सबस्क्राईब तर केलंच पाहिजे, त्याच्यामध्ये कॉन्टेंट चांगले पाहिजे,
आधी आधी जर तुम्ही टाकलं, रोज पण नाही जमलं तरी वीक मधून टाकलंच पाहिजे.
प्रेक्षकांना ते आवडायला पाहिजे, तसे कॉन्टेंट्स तू टाकले पाहिजे आणि ओरिजिनल टाकले पाहिजे.
वीक मधून टाकलं तर आवडते. शून्यातून प्रगती करणार.
अरे शंकर हरवला का ना कुठे?
तो बघ पायावर मेहंदी काढतोय.
ए, त्याने कोणाचं तरी नाव लिहिलं नाही.
नीरज परब लिहिलंय.
नाही, निर्जला आणि पी वरून कोणतरी आहे, प्रियंका नाही, मग
नंदिनी आहे, निर्जला.
साईन अशीच करतो मी.
प्राजक्ता,
नाही, प्राजक्ता नाही,
मग कामावर जाताना बघेल,
पियू, प्रियू, अजून काय असू शकतं?
मग सांग.
प्रियू, प्रियू काय असतं? प्रिया असतं ते.
मामा.
प्रिया, what ever.
हा.
काय रे,
नीरजने लिहिले बायकोचे नाव त्याच्या पायावर.
तू तिला
पैर के नीचे डाल दे,
पायावरती तिला जागा दिलीस तू.
वही है उसकी इज्जत.
ए लिहिला नाही त्याने अजून.
आकांक्षा,
एनच लिहिलंय.
अंकिता असेल, अंकिता.
शकतो कॉन्टेंट
तो मेहंदीचा कोर्स पण करतोय मेकॅनिकल इंजिनियर सोबत.
म्हणजे इंजिनवर, म्हणजे ते मशीनवर काढतात नाही आजकाल डिझाईन, आजकाल ना खूप आगे असतात, त्यामुळे काहीही करतात लोक.
किती ते ओव्हर ऍक्टिंग. काट इसका 100 रुपया काट, इसका 150 रुपया काट.
अरे मग तू का करते तिकडे करणार, तू माझ्या इकडे कशाला करते?
त्याला काय दाखवू, त्याला काय आहे, तो काय नाही,
ह्याचं भविष्य बघूया.
ती आंघोळ नाही केली.
आंघोळ नाही केले त्याने अजून बघ.
मी बघू नाही,
आणि या बुरशीचं आयुष्य बघतेस.
ती बोलते ह्याचा हात बघितल्यावर माझ्या आयुष्यात अंधकार झाला.
मी त्याला सुद्धा नाही बघू शकत.
छान झाले, एक्स्ट्रा झाले.
तिला एवढा रिस्पेक्ट मिळून कसं वाटतंय? वा.
मावशीचा बघूया.
मावशीचं भविष्य.
हा.
नाही नाही, स्वतःच्या आईचं मी नाही सांगत. अगं वाईट कसं काय सांगू
माझ्या हातात दिसणारच नाही तर तू काय करणार?
बापरे, काय हो बोलते, वाईट कसं सांगणार मी आईचं?
मेहंदी काढली आहे, चला वाचलं.
मेहंदी रंग लाई
मेहंदी काढ. अरे
लग्नाची.
ती नुसती आतमध्ये जाऊन जाऊन खाऊन खाऊन येते, मेहंदी लावलं नाही.
बघ काय बोलतोय, बघ काय बोलते.
हा कामाचा
मन भर.
बघा कशी काढता तो मेहंदी. चेहरा दाखव त्याचा, कोण काढतो
कसं वाटतंय एका फालतू कॉन्ट्रॅक्टर
काहीतरी काढतोय आता.
चालेल. आणि हे जेवण आहे, जेवून जायचं.
कडून मेहंदी काढताना?
काय बोलते फालतू कॉन्ट्रॅक्टर.
हा.
त्याला हा पाय त्याला दिलाय, तो दुसरा पाय तुला देतो.
याच्यापेक्षा नर्सरीचे लोक चांगले ड्रॉइंग काढतात.
हा, चालेल चालेल, इकडे येऊन.
ये हे काय काढलंय? हे ते
बघ ना.
हा, तेच करते.
किडा असतो ना, किडा असतात तो.
ज्यांनी ज्यांनी उपवास ठेवले त्यांचा
ए किडे बिडे नको काढू.
हिरवा हिरवा किडा असतो ना,
हा, माझे त्यांना आशीर्वाद आहेत आता त्यांचं.
अरे हलू नको ना.
कुठे असं ए मेन आर्टिस्ट असे बोलतात मेहंदी कलाकार, हलू नको ना, आणि याला काढता येत नाही. बरोबर काढतोय काय?
जरा हात दाखव.
याला हात पाहिजे. हे ते बस काढली असं मला वाटतंय, खाली चाक आहेत, फक्त वरती छपरा काढ.
त्याचं परत बोलेल, अरे मी एवढ्या लांब लांबून कसं येणार.
अरे काय
कसं वाटतंय तुम्हाला?
आणि आपण पण तर गेलो होतो तिथे.
हात दाखव.
पुसणार मी नंतर, आवडली नाही तर.
याचा आधी हात दाखवा. एवढाच जर लक्षपूर्वक अभ्यास केला असता तर आता कुठे मोठा माणूस असता.
हा.
काय
कोण बोलतंय ते तरी?
मी येईल ते.
पण मी कुठे काय बोलली?
ठीक आहे, चालेल. मी टोपीच रेडी ठेवते.
अरे मामा आला.
मामा आला, मामा आला, समोसा खाऊन
मामा ये रांगोळी काढ.
पूर्ण
आला.
नाही, मेहंदी
ए
मॉडेलिंगच करतो.
काढ.
याचं भविष्य सांग ना.
मामा मामा इकडे ये, बघ काय चालू आहे. रिॲक्शन दे तुझी.
मेहंदी काढायला येते.
अगं बाई, मेहंदी काढायला येते.
साडी नेसणार आहे, साडी नेसणार आहे.
हात पण तो त्याच्याच सारखे धरतात, त्या बायकांसारखे असे असे करून.
काय नाही, नुसती नवरी
तो मुलगाच आहे.
तुम्ही असं कॅटवॉक
त्याच्याकडे ए
नाही, पण ती कशी
रॅम्प वॉक झाला
काढताय बघ
काढतात तशी.
पाहिजे पूर्ण
कोण.
ए मामा
एकदम.
अरे माझ्या भिजलोय
हा.
दाखव, हे दाढी करून आलं, दाखव.
दाढ दाखव, दाढ
वा,
अरे
दाढ दाखव.
गोरा झाला,
बरं दिसत.
दाढ.
हो, करणार.
गोरा झाला.
वा रे, एकदम काळा, एकदम दगडासारखा.
गोराच आहे मी. मी गोराच आहे.
ह्यानी काय मासं काढलं का उंदीर काढले ना, त्याची शेपटी काढतात.
बरोबर.
किडा काढलाय.
हो, किडा काढले नाही, पावसात किडे येतात ना, म्हणून ते किडे काढतात.
किडा येतो तो जाडा, तो हिरवा किडा असतो ना.
चल पुढे, असं रस्त्यात काय मागे नको पुढे
तो लय मेहंदी काढतात.
चल लय
व्हायचा.
थांब थांब, हे भरायचं आहे असं थोडं.
झालं तुझं.
आई आतमध्ये बस.
ते ती शेडिंग नको मला तुझी.
काय नाही, तू चल, सगळा खरोखर घेऊन जाता ना.
इथे डान्स प्रॅक्टिस चालू झालेली आहे.
रिहर्सल.
प्रॅक्टिस ना. ती रिहर्सल कुठे
प्रॅक्टिस नाही
किती तू
करते?
येस.
आहे फुल नाही होणार तुझी बेकरी.
पण ती रिहर्सल कुठे करते? रिहर्सल चालू.
हे नको करू, ती हे करते लास्ट.
ज्याला टेन्शन नाही बाकीच्यांना भरपूर टेन्शन.
<laughs>
ज्याचा फोन आहे त्याला काय नाही. आता आलं ना मला.
इथून इथून दाखवतो. हे बघा काय काढलं नाही, काय हो काढून ठेवलं नाही. आणि आर्टिस्ट बघा कोण.
लोक तोंड काळा करतात, त्याने तुझा पाय काळा केला.
जर
अरे थांब, हलू नको.
<laughs> जर
हलू नको काय ना, हलता सुद्धा केवढा भंगार काढलाय त्याने.
अरे बापरे.
हे बघा, हे माझे नक्षे आहेत, हे मी काढले.
थोडासा पाय असा पुढे ठेवायचा
काय कुठे
हे 1 2 3 4
आणि तिथल्या तिथेच करायचं.
दाखव रे.
पाय असे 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 नाही करायचे.
हा तेच मला
काय आहे? नख,
दात,
दात, चावलीस की काय?
त्याच्यात म्युझिक आहे की नाही?
दाताची ऍडव्हर्टाइजमेंट करू.
<laughs>
ये टूथपेस्ट लगा, इसकी वजह से ये.
फक्त असं काय बघ तू, बघ मी दाखवतो.
आता हा हळूहळू वर येईल.
तू व्हिडिओ काढ.
ए, तुझं असलं एक दे ना.
हा थांब तोपर्यंत.
हे धर.
हे बघ, ए थांब, हट, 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 काय पण काढतो, हट.
कसला ना कशाचा.
अरे काय त्याला काढ होतं नंतर.
ए
बघ ना, ह्याने दिलंय काढायला.
मामा ये तुझ्या आता.
काय भेटलं तुला याच्यावर?
चल, मला डान्स करायचं.
माझ्या पायाला.
पुसणार मी आता.
सांग.
हे थोडा प्रॉब्लेम झालाय जो तर मला वाटलेलाच की होणार. यांचे डान्स आणि मग ते सगळे देवाचे कार्य वगैरे करण्यामध्ये ह्यांचा टाईम जाणार. डान्स कोणाचाच बसलेला नाही प्रॉपर, ना मावशीचा बसलेला आहे, ती पण आता तयारी करायला घेते. सो बघू मी करेन की नाही मला माहिती नाही, कारण माझा पाय लागला आहे दुखायला, म्हणून मी एकदम साध्या गाण्यावर करेन डान्स. पहिला मी फर्स्ट क्लासवर ह्या गाण्यावर डान्स करणार होतो, पण तो खूप फास्ट आहे आणि काही स्टेप्स मला येत नाहीत त्याच्यातले. I mean पायामुळे येत नाहीत, दुखतोय आता तर टाच पण दुखायला लागली. मे बी छम्मक छल्लो तो काय बेसिक डान्स आहे तो तर मी करेन. मला वाटत नाही सगळ्यांचे डान्स होऊ शकतील. हॉलचा टाईम संपेल, बघू.
नंतर इथे आला आणि
आणि लपडी विपडी पण आता खूप व्हायला लागली आहेत.
बघा.
हे दोघे पण डान्स करणार आहेत, पण ह्यांचा पण अजून ठरला नाही डान्स. कसे करतील काय माहिती.
गाणं कुठं चालू झालं तर पळायचं स्टेजवर, येत नाही.
प्रॅक्टिस तर केली आहे.
तो एडिटर आहे.
एडिटर मी काय
हे गाणी केली सगळी लाईनीत,
मला काय माहित
नाही.
मग कधी करणार?
तू कोणतं गाणं
कोणतं गाणं.
तू कर ती आमची सगळ्यांची लाईनीत गाणी.
हिचं हिनी केलं.
मग ही देणार आणि तिथे लावणार कशी?
अरे युट्यूबवर लावणार.
अरे पण सगळी गाणी थोडी कशी, पूर्ण गाणं थोडी आम्ही डान्स शिकलोय, अर्धा अर्धा वर्ड.
मग आहे सगळं ओके.
हा मग आता ते गोड गोजरीचं आहे ना, जेवढा आपण शिकलो आहे ना तेवढं प्ले करायचं, तेवढं नाचायचं बस.
हा, आणि परत पुढे चालू होते ते कंटिन्यू.
पुढे कशाला चालू होणार करणार.
हा, मग तेच म्हणून तेवढंच गाणं घे ना असं म्हणते ती, तेवढीच गाणी घे.
सगळ्यांची लाईनीत घे ना, आम्ही लावत जाणार पुढे पुढे.
हो, वरती नावं दिलास ना समजलं?
जा कर जा सगळ्यांची, अजून एक तास आहे. हा, जशी सायली नावं दिली तशी लाईनीत कर गाणी, जा पटकन.
नॉनसेन्स. कर माझं माझं काढून टाक.
मग आता तुझं गाणं कोणतं आहे?
माझं ते तुला सांगितलंय ते, आणि ह्यांच्या बरोबर आहे.
कोण? मग ते खाली करावं लागेल तिकडे सगळं.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.